अटी आम्हाला टाकलेल्या आहेत त्या कोर्टातर्फे सांगितलेलं आहे की जो नवीन कायदा अस्तित्वात आलेला आहे, हा जो नवीन कायदा आहे ना, हा परवाच अस्तित्वात आला सकाळी आणि लगेच आम्हाला तो लागू करण्यात आलेला आहे. त्यामुळे तो कायदा देखील वाचायला आम्हाला आमचे आज अशी जी आहे तिथे ॲडव्होकेट साहेब, त्यांना पण 2 तास गेले, कारण आम्हाला कॉपीच मिळाली नाही. त्याच्यानंतर रात्री 8:30ला आम्ही पुन्हा रिअप्लिकेशन चालू केलं, 12:30ला रिअप्लिकेशन केलं. करत असताना देखील आम्हाला लक्षात आलं की याच्यामध्ये एक स्कोप आम्हाला होता, तो म्हणजे आम्ही रिक्वेस्ट लेटर सबमिट केले की एक्सटेन्शनसाठी, टायमिंग एक्सटेन्शनचं हे होतं. माणसांच्या बद्दल आम्ही नाही म्हटलं तेवढं, परंतु जे एक्सटेन्शन होतं रिगार्डिंग काय काय होतं,
वेळेचं.
वेळेच बेसिकली आणि शनिवार रविवारचं.
वेळेच्या संदर्भामधलं आणि सॅटर्डे संडेचं हॉलिडेचं जे होतं त्या संदर्भामध्ये देखील आम्ही तिथे रिक्विजिशन टाकल्या की जो वेळ आणि ज्यावेळी ती ऑर्डर आलेली आहे आम्हाला त्याच्यावरती अपीलची आम्हाला वेळ नव्हता आणि कोर्ट तर बंद आहे आणि पुन्हा ती जी कॉपी होती पिटिशनची ती आम्हाला सर्व नव्हती करण्यात आली, त्यामुळे काहीच करू शकत नव्हतो. आता जी परिस्थिती तोपर्यंत मनोजदादा निघालेली आहे, त्यामुळे आताच्या परिस्थितीमध्ये जेवढं काही करता येईल तेवढं आम्ही करू. मुंबईकर म्हणून मी सर्वांना विनंती करतो, मुंबईतील आमची जे मंडळं आहेत, गणेशोत्सव मंडळ आहेत, तिकडची लोकं आहेत, मुंबईमधले आमचे कार्यकर्ते आहेत, असंख्य कार्यकर्ते आज गावी आहेत किंवा मुंबईमध्ये गणेशोत्सवामध्ये आहेत, त्यांना आम्ही सांगितलं की तुम्ही लवकरात लवकर जॉईन करा आणि आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्यापर्यंत मुंबईतले मॅक्झिमम टीम जी असेल आमची ती आमच्या सोबत असेल. आणि त्यात जे गावकड्यातनं आमचे जे आले आहेत, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं जो मराठा समाज आज यायला सुरू झालेला आहे इथे, ते देखील आमच्या सोबत जुडत आहेत, प्रत्येक कामानिशी आहेत, काही आज ट्रॅफिकच्या कामामध्ये स्वतःहून घेतलेले आहेत. अशा प्रकारे ही तयारी चालू आहे. मनोजदादांच्या या आंदोलन जो आहे हा गरीबमधल्या गरीब वंचित मराठ्यांचा साठी त्या लढ्याची ही लढाई आहे आणि निकारीची लढाई जर तो माणूस लढतो तर आम्ही गरीब बसू शकत नाही, कुठलंही सबब कारण आम्ही देऊ शकत नाही आणि त्यासाठी आज हे सर्वजण पुन्हा इथे जमलेले आहेत.
मैदान छोटं आहे, क्राऊड मॅनेजमेंट कसे असणार? कारण 5,000चीच परवानगी दिली, तुम्ही शिथिलता मागितली, पण हजारो लोक आली तर अडचणी होतील का आणि काही अडचणीचे प्रसंग निर्माण होऊ शकतील का?
या प्रश्नी आम्ही मनोजदादांशी ऑलरेडी बोलणं झालं आमचं की सर 5,000ची लिमिट त्यांनी टाकलेली आहे. त्यावरती मनोजदादांचं म्हणणं एवढं साधं सिंपल झालं की जी लिमिट आहे त्याप्रमाणेच जायचं, कुठलाही कोर्टाचा आदेश आपण धुडकवायचा नाही, जो आहे तुम्ही त्या फ्रेमवर्कमध्ये काम करा. लोक जर जास्त आली तर त्यांना सांगण्याचं काम ही माझी जबाबदारी असेल, परंतु कायदा कुठेही कायद्याचं उल्लंघन करू नका, कायदेशीर राहा, कुणाला त्रास देऊ नका, कुठल्याही गोष्टीचं काही तक्रार आली नाही पाहिजे, अशा प्रकारचे निर्देश दादांनी दिल्यानंतर त्यांनी स्वतः हस्ताक्षरीने स्वतःचं ऍप्लिकेशन केलं.
राहण्याची आणि खाण्यापिण्याची जी व्यवस्था आहे ती कशा प्रकारे असणार आहे?
काही व्यवस्था
काय व्यवस्था सरकारकडनं देण्यात आली आहे का किंवा तुमच्याकडनं होणार?
आता आम्हाला सरकारला तेच सांगायचं होतं की ज्या पद्धतीने 1-2 दिवसाचा डिले झाला, काही जो प्रॉब्लेम्स झाले, आणि आता अशी हे आहे की जे लोक एवढ्या मोठ्या ह्याच्यामध्ये संख्येने येणार आहेत तर त्याची जेवणाची व्यवस्था, त्यांची पाण्याची व्यवस्था, आज आम्ही 15 दिवस झाले ॲप्लिकेशन देऊन BMCचं काहीच झालेलं नाही आहे. पाण्याचे टँकर्स इथे नाही आहेत, टॉयलेट्स इथे नाहीत आणि आता लास्ट मोमेंटला सर्व पळापळ करायची आहे. माझी एवढीच एक माफक अपेक्षा आहे की राज्य सरकारने याच्यामध्ये कुठेतरी मध्यस्थी ताबडतोब करावी आणि जशी व्यवस्था आपण बाकीच्या लोकांना ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये येतात त्याचप्रमाणे हे मराठा समाजाची लोक आहेत जे महाराष्ट्रामधून सर्व मुंबईमध्ये येत आहेत, त्यांची खाण्यापिण्याची सोय, त्यांना कुठे लागणाऱ्या आपण म्हणतो ना स्वच्छतेची सोय, शौचालयाची सोय या ताबडतोब कराव्या लागतील. वेगवेगळ्या स्टेशन्सवरती आपल्याला त्या कराव्या लागतील, जेणेकरून कुणालाच त्रास होता कामा नये. आमची मंशा कुणालाही त्रास देण्याची नाही, परंतु ज्या मागण्यांसाठी एवढा मोठा मराठा समाज आज निघालेला आहे त्यांना थोपवू शकत नाही. त्यांना कुठेतरी आपल्याला ज्या मूलभूत गरजा आहेत त्या सरकारने लवकरात लवकर पुरवाव्या, त्यासाठी आम्ही त्यांना विनंती करतो.
उद्या किती वाजेपर्यंत अपेक्षित आहेत जरांगे मुंबईमध्ये आणि किती वाजता आंदोलन सुरू होईल इकडे त्यांचं?
काल रात्री किंवा सकाळी आज वाटतं ते जुन्नरला पोहोचलेले आहेत, त्यामुळे ते किती वाजता पोहोचतील. पुणेकर आहेत, पुणेकर काय लवकर सोडणार नाहीत त्यांना. आणि पुणेकर झाले की रायगडच्या पुन्हा पायथ्याशी आल्यावरती आमचे रायगडकर आहेत, पनवेलकर आहेत, खोपोलीकर आहेत, जी मोठी टीम आमची सर्वात आहे ती सर्व वाशी आहे, नवी मुंबई आहेत, एक तिकडे आमचे साबळे आहेत, पाटील आहेत, कडू आहेत, पोखरकर आहेत, कदम आहेत, सर्व लोक आहेत.
वाशीवाले, पोखरकर, बाबा आहे.
एवढी असंख्य आमचे जे मराठा समाजात इतके वर्ष आज आम्ही एकत्रच काम करतो, तो काय दादांना काय लवकर मला वाटत नाही उद्या पोहोचून देईल, परंतु दादांनी सांगितलं की 29 तारखेला मी पोहोचणार आहे इथे, त्यामुळे त्यांनी लवकरात लवकर यावं हीच सर्वांच्या म्हणजे आम्ही ही इच्छा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा सांगतो की ज्या पद्धतीने आमच्या मुंबईकरांनी आणि जे आमचे कार्यकर्ते आहेत, तुम्ही बघता इथे जेवढे आहेत, रात्रंदिवस त्यांनी पळून हे सर्व निवेदनं वगैरे देऊन हे परमिशन घेतलेली आहे. येणाऱ्या लोकांना देखील माझी विनंती आहे की जे पालन आपण केलं पाहिजे, जे आदेश आम्ही देऊ किंवा जे आदेश सरकारकडनं येतील किंवा दादांकडनं येतील, पार्किंगच्या संदर्भामधले असतील, फिरण्याच्या संदर्भामधले असतील, ते तंतोतंत पाळा. कारण तुमच्यामुळे मागे जर लाईन लागली तर आपले बऱ्याचसा समाज बांधव येऊ शकणार नाही, पोहोचू शकणार नाही. त्यामुळे ज्या पार्किंगसाठी आम्ही ज्या जागा नियोजित केल्या आहेत तिकडेच गाड्यांच्या पार्किंग कराव्या. काही अंतर चालावं लागेल किंवा तुम्ही ट्रेननी येऊ शकता. मुंबईच्या बाहेर जरी गाड्या जरी पार्क केल्या तरी तुम्ही ट्रेनने डायरेक्ट आझाद मैदानमध्ये येऊ शकता, तुम्हाला चालायचं अंतर फार कमी होऊन जाईल. आणि दुसरा प्रश्न जो आहे तो असा आहे की आपण ज्यावेळी मुंबईत येतो, आज गणेशोत्सवाचा महोत्सव चालू आहे, तुम्ही जिथे कुठे जाल महोत्सवामध्ये वगैरे तिथेही बघा की आपला तुम्हाला ज्या पद्धतीने स्वागत करतील लोक, कारण या मुंबईतले लोक आहेत, त्यांना लगेच कळतो की हा बाहेरगावावरनं आलेला आहे, कुठून तरी आलेला आहे. तुमचं स्वागत प्रत्येकजण करणारच, आमची फक्त एवढीच अपेक्षा आहे की जे निर्देश तुम्हाला देतील त्यांचं पालन करा. आज संध्याकाळी देखील दादा त्या संदर्भामध्ये एक माहिती देतील तुम्हाला, त्याची तुम्ही वाट बघा. आणि पार्किंगच्या संदर्भामध्ये जे आपले स्वयंसेवक आहेत, जे कार्यकर्ते आहेत, जे पोलीस प्रशासन आहे जो आपल्याला सहकार्य करतो, ते ज्याप्रमाणे सांगतील त्याप्रमाणे जरा पालन करा, एवढीच आमची तुम्हाला हात जोडून विनंती.
बस बस, thank you.
पावसाचे दिवस आहेत, मुंबईमध्ये तसाही मोठ्या प्रमाणात आपल्याला पाऊस पडताना पाहायला मिळतो, त्या हिशोबाने काही नियोजन आखलंय?
धन्यवाद.
अंधार वगैरे काही टाकणार आहात का?
मराठे येत आहेत मुंबईमध्ये, तर त्यांना पावसाचं वगैरे काय घेऊन बसतात.
निसर्ग आहे ते.
आणि पाऊस पाहिजे, आता बघा आपल्याला गरम होतं, पाऊस पाहिजे.
नाही वीरेंद्रभाई, याच्या म्हणजे मजेचा भाग सोडला तर खूप अडचणी होऊ शकतात. मुसळधार पाऊस असतो, पोराबाळांसह लोक आंदोलक निघाले, खायची व्यवस्था अडचणीची होऊ शकते.
हा, पाऊस आला तर अडचणी होतील.
अशा परिस्थितीत काय नियोजन असणार आहे? बॅकअप प्लॅन आपला काय असणार आहे की मुसळधार पाऊस आला तर
बघा, त्यासाठी एक जो आपण जो मार्ग सरकारने आपल्याला किंवा तो जो टाकलेला कायद्यामध्ये की 5,000 लोकांनी इथे थांबव, इकडचं सांगतो मी, बाहेरचं तर बोलतच नाहीये, कारण तो जो काल आपण सर्वजण बघत होतो की ज्या संख्येने लोक त्यांच्यासाठी जमलेले होते त्याचा एक 10% जरी इथे पोहोचला ना, आपल्याकडे काय राहणार नाही शिल्लक.
ठीक आहे,
परंतु आता आपलं जे म्हणणं एवढंच आहे की ज्या काही आमच्या थोड्याशा आम्हाला त्रास होईल आम्ही तो झेलू, आम्ही कोणालाही कंप्लेंट करणार नाही त्याची की आम्हाला त्रास झाला वगैरे. परंतु मनोज दादा जरा स्वतःचा जीव द्यायला निघालेले आहे तर या छोट्या गोष्टी काय घेऊन बसायचं आपण.
पण म्हणजे 5,000च्या वर जर का लोक झाली तर तुम्ही वापस पाठवणार असं तुम्ही म्हणताय?
मनोज दादांनी सांगितलेलं आहे, नाही नाही सांगतो तुम्हाला, कॅल्क्युलेशनच सांगतो.
कसं पाठवणार आहे, म्हणजे कसं ते कॅल्क्युलेशन?
मनोज दादांच्या शब्दाबाहेर एकही मराठा समाज आंदोलनामधला जात नाही. आणि जर तसं असेल तर मनोज दादांनी सांगितलं की मी जर सांगितलं तर 5,000 एकवा माणूस तुम्हाला दिसणार नाही तिथे. आणि त्या पद्धतीने परमिशन देखील दादांनी स्वतः सही करून घेतलेली आहे. आता अशा परिस्थितीमध्ये जर तरच्या गोष्टी करण्यापेक्षा ज्या ज्या काही गोष्टी आपल्याला सुविधा लवकरात लवकर आणि चांगल्या पद्धतीने करता येतील तेवढ्या करण्याच्या मागे आम्ही आहोत. सहकार्यासाठी तुम्ही लोक सर्व आहात, तुम्ही मीडियामार्फत देखील काही गोष्टी आमच्या पसरवू शकता ज्याच्यामुळे येणाऱ्या लोकांना कुठे त्रास होणार नाही. आणि मुंबई आहे, आपल्याकडे तशी जागा भरपूर आहे, दाखवतोय आपल्याला कमी आहे. आज बीपीटीचा एरिया जर बघितला तर अर्धी आपली साऊथ मुंबई होते तिथे, परंतु तिथेही आपल्या शेड्स वगैरे आहेत, तिथेही गाड्या लावता येतील. लोकांना थोडं चालत यायला नको म्हणून पनवेल आहे, खारघर आहे, नवी मुंबई आहे, वाशी आहे, तिथे देखील गाड्या भरून तिकडनंही लोक येऊ शकतात. आणि तिथे देखील आपला समाज मोठ्या प्रमाणामध्ये आहे, तिकडचे सर्व जाती धर्मातील लोक आपल्याला मदत करतात. असं असताना मुंबईमध्ये येत असताना मला वाटत नाही का जास्त प्रॉब्लेम आपल्याला होईल. जर निर्देशाचं पालन केलं तर लवकरात लवकर चांगल्या पद्धतीने आंदोलन होईल.
ठीक आहे, ठीक आहे.
Thank you, thank you, thank you.
Thank you. आपको उतना है.